सर्वसामान्यांचा आवाज धडकपणे मांडणार सर्वांचं स्वागत आहे पाहूया आजची धडक बेदार फक्त आपल्यासाठी शिरोळ मध्ये दगडू माने यांचा मतदारांच्या गाठीबेटी घेत संपर्क दौरा सुरू आशीर्वाद हवा आता नगराध्यक्ष नवा ही टॅगलाईन चर्चेत सौ माने यांना जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्त्या व शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा सौ संगीता दगडू माने यांनी शिरोळ नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची तयारी केली असून प्रमुख नेत्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांनी शहरात संपर्क दौरा सुरू केला आहे दरम्यान शिरोळ नगरपालिका नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव असल्याने शिक्षित व कर्तबगार महिला म्हणून संगीता माने यांना संधी देण्यात यावी अशी मागणी होत असून त्यांना मतदारातून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार डॉ दगडू माने यांच्या पत्नी संगीता माने यांनी सामाजिक कार्याबरोबरच महिला संघटन माजी विशेष कार्यकारी अधिकारी शिरोळ तालुका महिला काँग्रेस पक्षाच्या माजी तालुका उपाध्यक्षा म्हणून अनेक वर्ष काम केले आहे दुर्गा माता महिला मंडळ व बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी महिलांचे उत्कृष्ट संघटन करून महिला सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न केले आहेत त्यांचे वर्ष सामाजिक कार्यात योगदान असून त्यांना लोकसेवेची आवड आहे सौ संगीता दगडू माने व माने परिवाराचा थेट जनतेशी सुसंवाद असून प्रत्येक सुखादुःखात सहभागी होऊन प्रामाणिक व विश्वासाने या परिवाराने जनतेशी ऋणानुबंध जोडले आहेत सौ संगीता दगडू माने व त्यांच्या समर्थक प्रचारादरम्यान शिरोळ शहरातील जनतेच्या भेटी घेऊन आशीर्वाद घेताना दिसत आहेत सौ so, संगीता माने यांना आदर्श महिला आदर्श वहिनी साहेब व आदर्श सामाजिक कार्यकर्त्या असे अनेक पुरस्कार मिळाले आहेत त्यांनी दुर्गा माता महिला मंडळ स्थापन केले आहे त्याशिवाय छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन त्यांनी सामाजिक ऐक्य कौटुंबिक नाती दृढ करण्याबरोबरच आपल्या परीने समाजाप्रती मदत करण्याचा सेवाभाव जपला आहे सौ so, माने यांनी वृद्धाश्रम व सामाजिक सेवाभावी संस्थांच्या सहल भेटीतून समाजातील दुःख निवारण्यासाठी चांगुलपणाची वैचारिक साखर पेरणी समाजात महिलासाठी शिरोळ नगराध्यक्ष पद आरक्षित असल्याने सर्वसामान्य व कर्तबगार महिला म्हणून सौ संगीता दगडू माने यांना नगराध्यक्षपदी संधी मिळावी अशी मागणी शिरोळकर जनतेतून होत आहे त्यांचे सासरे उपसरपंच कैलासवासी श्रीपती माने यांनी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आमरण उपोषण लोकलढ्यात सहभागी होऊन शिरोळ गावाला पहिली नळ पाणी योजना मंजूर करून गावाला पिण्याचे पाणी दिले दिन दौलत सोसायटीचे उपसभापती यासह विविध संस्थांच्या माध्यमातून त्यांनी कृषी व सामाजिक क्षेत्रात कार्य केले आहे त्यांनी मागासवर्गीय व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी कृष्णामाईसह पाणी योजना सुरू करून शेतकऱ्यांची शेती हिरवीगार केली आहे भावी नगराध्यक्षा संगीता माने यांचे पती डॉ दगडू माने यांनी तीन दशकाहून अधिक काळ सामाजिक सांस्कृतिक व पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करीत असून कोल्हापूर जिल्हा परिषदेकडून आचार्य के अत्रे सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने त्यांचा गौरव झाला असून महाराष्ट्र शासनाकडून डॉ बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण दलित मित्र पुरस्काराने डॉ दगडू माने यांच्या कार्याचा गौरव झाला आहे आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या